कर्जमाफी संदर्भात मोठी अपडेट, कर्जमाफी लटकण्याची शक्यता, पाहूया सविस्तर माहिती. भाजपाचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल असं जाहीर केलं होतं. मात्र आता राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या एका विधानामुळे कर्जमाफीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील दौंड येथे एका जाहीर कार्यक्रमात आपल्या भाषणात कधीच कर्जमाफीबद्दल बोललो नसल्याचं म्हटलं आहे. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकली आहे का, असं विधान अजित पवार यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. अजित पवार नेमकं काय म्हणाले? भाषणादरम्यान समोर बसलेल्या एका कार्यकर्त्याला उद्देशून बोलताना अजित पवार म्हणाले की माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकली आहे का? मी जेवढी भाषणं केली तुला एक माहीत आहे का, अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात. राज्याचा गाडा आपल्याकडे आहे, आपण दोघं नंतर बसू, तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे, मग त्याच्यातून काही जमत असेल तर आपण करू, आपण करायला कमी पडणार नाही. अजितदादांच्या या वक्तव्यावरून कर्जमाफी लटकणार असल्याची चिन्हे दिसत आहेत का? तुमचे मत कमेंट करा.